सोलापूर यांनी जाहीर प्रकरणाद्वारे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी जिल्हा परिषदेचे गट आणि पंचायत समिती गणरचनेचे आज अकरा वाजता आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केला होता जिल्हा परिषदेचे आरक्षण सोडत सोलापूर इथे होते आणि पंचायत समितीचे त्या त्या ता तालुक्या मुख्यालय त्यानुसार आज आपल्या टाउन हॉलमध्ये पंचायत समितीच्या गणांची आरक्षण सोडत काढण्यात आली ऐकून आपल्याला माहिती आहे की सात गट आहे त्यामध्ये चौदा जिल्हा परिषद चौदा पंचायत समितीचे गण आहेत त्यापैकी दोन गण हे अनुसूचित जातीसाठी राखीव तीन गण हे नामाप्र प्रवासासाठी राखीव आणि उर्वरित नऊ गण हे सर्वसाधारण प्रवासासाठी राखीव दोन अनुसूचित जातीपैकी एक महिला तीन नामाप्र त्यापैकी दोन महिला एक नामाप्र आणि नऊ सर्वसाधारण त्यापैकी चार सर्वसाधारण महिला आणि पाच सर्वसाधारण अशी सोडत सगळ्यासमोर आज काढण्यात आली अनुसूचित जाती मध्ये वाडेगाव वा आणि आजनाळे लोकसंख्येच्या उत्तर आपल्याला आयुक्त महोदयांनी निश्चितच करून दिलं होतं त्यापैकी वाडेगाव ही अनुसूचित जाती महिला आलेली आहे तर आजनाळे हे अनुसूचित जाती आहे मध्ये एकतपूर चिकमहुद आणि वाकी शिवणे त्यापैकी वाकी शिवणे आणि चिकमहूद एकतपूर ना? हे नामापूर महिला आणि उर्वरित नऊ ज्या सर्वसाधारण आहेत त्यामध्ये चार सर्व चार सर्वसाधारण महिला आणि पाच सर्वसाधारण अशी सोडत निश्चित केली आहे पहिले पंचायत समिती गण किती होती आणि आता नव्याने किती समाविष्ट करण्यात आले गेल्या निवडणुकीला ही चौदा जिल्हा परिषद पंचायत सात जिल्हा परिषद गट आणि पर चौदा जिल्हा परिषद गण होते या निवडणुकीत आपल्या तालुक्यात कोणताही बदल झाला नाही सात जिल्हा परिषद गट आणि चौदा जिल्हा परिषद गट कायम आहे